नमस्कार मित्रांनो, मी भिमरावकडाळेपाटिल. आज आपण चर्चा करणार आहोत इंदापूर तालुका विधानसभेमध्ये जे इच्छुकांची गर्दी वाढलेली आहे, इच्छुकांची यादी आहे, अशी भली मोठी यादी लांबत गेलेली आहे. तर या इच्छुकांमध्ये कोण कोण आहे हे आपण पाहिलेलं आहे, परंतु प्रत्येक इच्छुकाच्या मागे किती मताधिक्य, म्हणजे तालुक्यातला जो कोणी उमेदवार असेल तर त्या उमेदवाराचं किती मतदान आहे, त्याला मानणारा वर्ग किती आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत की एक असं व्यक्तिमत्व की पतित पावन म्हणजे PPS संघटना, पतित पावन संघटनेच्या माध्यमातून जे उदयास आलं 1992-93च्या दरम्यान, पतित पावन संघटनेच्या माध्यमातून काम सुरू करून इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी पदभार भूषवला, तसंच त्याच काळात 1995मध्ये इंदापूर विधानसभा निवडणूक लढवली BJP Bharatiya Janata पक्षाच्या तिकिटावर म्हणजे पाठिंब्यावरती, आणि अवघ्या थोडक्या मताने त्या काळात त्यांचा पराभव झाला. म्हणजे जेमतेम हर्षवर्धन पाटील, प्रदीप गारटकर आणि त्यावेळेचे जे आमदार होते गणपतराव पाटील यांच्यामध्ये फार थोडेफार असा मतांचा फरक होता असे. आणि सध्या जे अजित पवार गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे अजित पवार गटाचा, त्या अजित पवार गटामध्ये असणारे प्रदीप दादा गारटकर, प्रदीप गारटकर यांना तालुक्यामध्ये मानणारा वर्ग 1995, 96 ते 2000 सालापर्यंत फार मोठ्या प्रमाणात होता. त्यांनी ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लढवली होती त्यावेळेस त्यांचा अवघ्या एक 4 ते 5 हजार मतांनी पराभव झाला होता. परंतु तो काळ तसाच टिकून राहिला नाही. इंदापूर तालुक्यामध्ये बहुसंख्य मतं ही मराठा समाज आणि धनगर समाज आणि OBC आणि SC ST SC समाजाची असे मतं आहेत. त्यामध्ये मराठा समाजाचं मताधिक्य हे सर्वात जास्त आहे. त्यानंतर दुसऱ्या स्थानावरती आहे धनगर समाज, तिसऱ्या स्थानावरती आहे OBC म्हणजे माळी समाज आणि चौथ्या स्थानावरती आहे SC समाज आणि इतर समाजाचे थोडे थोडे मतं. तर प्रदीप गारटकर यांना मानणारा जो वर्ग होता तो बहुसंख्य मागासवर्गीय SC ST समाज तसंच OBC समाजातलं जास्त लोक होते. त्याचबरोबर ओपन समाज हा त्या काळी हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला. प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी देखील होता, परंतु थोड्याफार प्रमाणात असल्यामुळे आणि इंदापूर तालुका हा नेहमी जातीय समीकरणाच्या बाजूनं झुकलेला तालुका आहे. म्हणजे इंदापूर तालुकाचा गणपतराव पाटील हे 10 वर्ष आमदार राहिलेले आहेत. राजेंद्र कुमार घोलप हे देखील 5 वर्ष आमदार राहिलेले आहे आणि सगळ्यात जास्त वेळ आमदार राहिले म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील, जे हर्षवर्धन पाटील यांचे चुलते, ज्यांना हर्षवर्धन पाटील यांना ज्यांनी राजकारणात आणलं, राजकारण शिकवलं, ते शंकरराव बाजीराव पाटील. म्हणजे इंदापूर तालुका हा या तालुक्यामध्ये धनगर समाजाचा आमदार किंवा मराठा समाजाचा आमदार होतो. त्यातच प्रदीप गारटकर हे ब्राह्मण समाजाचे असल्याने त्यांच्याकडं इतर जातीचा बघण्याचा दृष्टिकोन देखील थोडा वेगळा होता. त्यामुळे त्यांचं मतामध्ये परिवर्तन होऊ शकलं नाही आणि जातीय फॅक्टर असल्यामुळं हर्षवर्धन पाटील हे 1995 साली पहिल्यांदा विधानसभेवरती निवडून आले आणि <clears throat> Pradeep Garatkar यांचा पराभव झाला होता. परंतु प्रदीप गारटकर यांना मानणारा देखील तालुक्यामध्ये भरपूर वर्ग आहे. म्हणजे जेमतेम जर प्रदीप गारटकर अपक्ष निवडणूक लढले तर त्यांना सरासरी 20,000च्या दरम्यान मताधिक्य पडू शकतं. परंतु आत्ताच्या घडीला अजित पवार गटामध्ये देखील तिकीट मागण्याची रसिके चढाओढ झालेली आहे. त्यातच प्रदीप गारटकर यांचे कार्यकर्ते देखील गारटकरांना, प्रदीप गारटकर यांचा इंदापूर शहरामध्ये चांगला दबदबा आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात देखील प्रदीप गारटकर हे नाव गल्लोगल्ली, घरोघरी, वाड्या वस्त्यांवरती पोचलेलं आहे. त्यामुळं प्रदीप गारटकर यांना ग्रामीण भागात देखील मानणारा वर्ग थोड्याफार प्रमाणात आहे. असं असताना <clears throat> जर अजित पवार गटाने प्रदीप गारटकर यांना उमेदवारी दिली तरी देखील बरंचसं काही घडू शकतं. परंतु विद्यमान आमदार हे दत्तामामा भरणे हे अजितदादा पवार यांच्या गटाचेच असल्याने प्रदीप गारटकर यांच्या उमेदवारीची चर्चा किंवा उमेदवारीची शक्यता फार कमी प्रमाणात आहे. परंतु प्रदीप गारटकर देखील सुरुवातीपासून आमदार होण्याची इच्छा त्यांची काही लपून राहिलेली नाही. त्याच्यामुळे राजकारणात कधीही काहीही घडू शकतं. प्रदीप गारटकर यांना देखील अजित पवार गटाची उमेदवारी मिळू शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्येच आपल्याला कळेल की कोण उमेदवार आणि कोणाला उमेदवारी मिळाली. आजच्या चर्चेमध्ये एवढंच. <clears throat> Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, India माझा, पुणे.